बालेकिल्ल्यावरती जे आहे हे शक्ती प्रदर्शन होतं, नेमकं कारण काय?
पण पाहिजे आमचं शक्ती प्रदर्शन करणार, आमच्याकडे शक्ती आहे म्हणून आम्ही प्रदर्शन त्याचं करणारच. आणि हा बालेकिल्ला बिल्लेकिल्ला काही विषय नाही आहे. आम्हाला जिथे पाहिजे तिथे आम्ही झेंडा पण उभारू शकतो आणि कार्यालय उभारू शकतो. त्याला हरकत नाही.
भारतीय जनता पक्षाचा.
मुंबईच्या प्रॉपर्टी कार्डवर काय कोणाचं नाव लिहिलेलं नाही आहे. आम्ही जे करू तेच असणार विषय. म्हणून आमचा कार्यकर्ता हा हक्काने जिथे जाऊ शकतो आणि लोकांची सेवा करू शकतो तिथे करणार.
सर, काही दिवसांपूर्वीच या चौकात शिवसेना आणि बीजेपीमध्ये जे आहे मोठा राडा पाहायला मिळाला.
राडा नाही झालेला, आम्ही त्यांना चोपलेलं. प्रश्न वेगळा करा.
सर, मग पुन्हा कुठेतरी शिवसेनेला डिचवण्याचं काम तुमच्याकडनं केलं, शिवसेनेला डिचवण्याचं काम करून.
कोणाचं डिवचण्यासाठी कोण आले नाही ना आज इथे. मला नाराज केलं त्यांनी. मी फार अपेक्षेने आलेलो की काहीतरी येतील, स्वागत करतील. पण जसा इतिहास आहे की राणे जिथे उभे राहत त्यांची लायकी राहत नाही समोर उभे राहणारे, तसा इतिहास बरोबर त्यांनी घडवला. परत पुढच्या वेळी जरा तुम्ही त्यांना सांगा आम्ही येतोय, ताकदीने यायला सांगा जरा, शक्ती प्रदर्शन करायला सांगा
सर, एक वेगळा प्रश्न आहे. सर, संजय राऊत यांनी अहमदनगरच्या सभेमध्ये सांगितलेलं आहे, नारायण राणे हे कोणी अमुक तमुक नसून ते देखील एक शिवसैनिकच आहेत.
ना. आहेत ना, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत ना, आणि मरेपर्यंत जाणार आम्हाला अभिमान आहे. पण माननीय संजय राऊतांनी सांगावं ते शिवसैनिकच आहेत आज की माननीय शरद पवार साहेबांचे लोमते आहेत तेही सांगावं थोडं. आम्ही आमची ओळख सांगतो ना, आम्ही बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक आहोतच, पण त्यांनी सांगावं ते शिवसेनेचं काम करतायत का राष्ट्रवादीचं काम करतायत, पवार पवार साहेबांचे लोमते बनण्याचं काम ते त्यांनी सांगावं.
भारत माता की.
म्हणून आमची ओळख त्यांनी सांगू नये.
सर, जसं तुम्ही म्हटलं होतं दीपक केसरकरांना की जर सांभाळून बोला, अनिल देशमुख व्हायचं नसेल तर त्यांना देखील त्यांनी आता उत्तर दिलेले आहे.
कोण
दीपक दीपक केसरकर
कोण आहे ते? चला दुसरा प्रश्न घ्या.
त्यांनी सांगितलं आल्या अंगावर तर घेऊ शंगावर शिंगावर.
मला ओळखतच नाही तर दुसरा प्रश्न घ्या. कोण आहेत ते? कोण आहेत ते? तू सांग ना बाबा कोण आहे ते, मी नाही ओळखत.
तुम्ही तुम्ही सांगितलं होतं जर सांभाळून बोला नाही तर अनिल देशमुख होईल, दीपक केसरकरांना.
कोण? कोणाला? कोण आहे ते? ठीक आहे ना.
सर, येणार येणार येणाऱ्या निवडणुकीत सर भाजप आता ह्या किल्ल्यावरती कशा प्रकारे काम करणार?
हा
भाजप जे आहे कशा प्रकारे काम करणार आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये?
तुम्हाला सांगू दे, आमची रणनीती तुम्हाला सांगितलं तर तुम्ही डायरेक्ट जाल शिवसेना भवनमध्ये. पण आमची रणनीती एवढीच आहे की भारतीय जनता पक्षाचा भगवा झेंडा हा मुंबई महानगरपालिकेला आम्ही फडकवणारच. ही शपथ आज आमच्या झेंड्याच्या खाली आम्ही घेतोय. जसं आज इंटरव्ह्यू घेताय तसं बावीसची जेव्हा निवडणुकीचा निकाल लागेल तर इथूनच आम्ही आमच्या घोषणा करू का पुढचा महापौर हा भारतीय जनता पक्षाचाच असणार.
भारतीय जनता पार्टीचा. भारत माता की.
जय.